शेतकरी बंधूंनो नमस्कार. इंडियन ॲग्रोचं मार्केट जाम केलेलं, शेतकरी बांधवांना वरदान लाभलेलं कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र. हो, इंजिनवर चालणारं आधुनिक कोळपणी यंत्र आहे. त्याच्यामुळे ऑटोमॅटिक तुमची सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, कापूस, तूर सर्वच प्रकारची कोळपणी होते. तर या ठिकाणी हे परभणीहून आलेले आपले शेतकरी बांधव, ज्यांनी हे आधुनिक कोळपणी यंत्र आपल्याकडून बुक केलेलं आहे, तर संपूर्ण माहिती त्यांना समजावून सांगताना आपले मॅनेजर इंजिनची ऑइल बदली कधी करायची, किती ऑइल टाकायचं, कुठं टाकायचं, कसं टाकायचं, सगळी माहिती त्यांना या ठिकाणी दिली जाते. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तीन पासवाला आधुनिक कोळपणी यंत्र आहे, तर ज्याला तुम्ही एक पास लावा, दोन लावा किंवा तीन लावा, तसेच पेरणीच्या साईजनुसार पाठीमागच्या दोन पासांमधलं, तीन पासांमधलं आणि दोन चाकांमधलं अंतर तुम्हाला कमी जास्त करता येते. तर ह्या शेतकरी बांधवांना रिक्षामध्ये घेऊन जायचं असल्यामुळे पाठीमागचा अवजार आपण तिकडे काढून ठेवलेला आहे, पण यांना जस्ट ट्रायल दाखवताना आपले मॅनेजर. तर सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांची कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. आणि जशी तुमची पेरणी असेल नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस अशा वेगवेगळ्या साईजच्या पेरणीमध्ये तुम्ही दोन पासांमधलं आणि पाठी म्हणजे तीन पासांमधलं आणि पाठीमागचं दो समोरच्या दोन चाकांमधलं अंतर कमी जास्त करून कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. हे पाठीमाग आपण तीन अवजार जोडलेले आहेत. मधला अवजार काढून पण ठेवता येतं, साईडचे अवजार कमी जास्त अंतर करतात तुम्हाला, पासा लहान मोठ्या याच्यासोबत मिळतात. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी डायरेक्ट कंपनीत शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे.